नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. मलकापूरचे एकनाथ महाराज लोमटे यांची बलात्कार व विनयभंगाच्या आरोपातून निर्दोष मुक्तता. कळंब अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल, भक्तांनी केला जल्लोष. महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेले धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे सर्वेसर्वा हरिभक्त पारायणी एकनाथ लोमटे महाराज यांची बलात्कार व विनयभंगाच्या आरोपातून कळंब येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने महाराजांवर गुन्हा सिद्ध होत नसल्याने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळं त्यांच्या भक्तांनी आनंदोत्सव साजरा केला. गेल्या वर्षी येरमाळा पोलीस ठाण्यामध्ये एकनाथ लोमटे महाराज यांच्यावर विनयभंग व बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळं लोमटे महाराजांची प्रसिद्धी माध्यमातून मोठी बदनामी झाली होती. महाराष्ट्रात मलकापूर तालुका कळंब येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान हे अनेक जिल्ह्यातील लोकांचे श्रद्धास्थान असून अशा प्रकारे आरोप झाल्याने लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. परंतु या प्रकरणामध्ये करण्यात आलेला आरोप व संबंधित आरोपीवर कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्याने आरोप असलेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे एकनाथ सुभाष महाराज लोमटे यांची भारतीय दंडविधान कायदा कलम 376, 354 प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये ॲडव्होकेट रवींद्र मैदाड यांचा युक्तिवाद ऐकून त्यांची निर्दोष मुक्तता केली. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी यांच्याविरुद्ध कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्याने निरीक्षण न्यायालयाने नोंदवत एकनाथ लोमटे महाराज यांना गुन्ह्यातून निर्दोष मुक्त केले. सदर प्रकरणामध्ये युक्तिवादकामी advocate Amit Landge, advocate Sonali Gude, advocate Shrikant Mali, advocate Ram Raut, advocate Akanksha Mane, advocate Deepa Ingale तसेच अजित कासार व सूरज घोडके, गौरी पवार यांनी सहकार्य केले. महाराज निर्दोष मुक्त झाल्याचे कळताच मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थांवर भक्तांनी गर्दी केली आणि आनंदोत्सव साजरा केला. एकनाथ महाराजांच्या भक्तांनी पेढे वाटून आनंद साजरा केला.
मोठ्या आवाजामध्ये.